मंडळी, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एक महिला आपलं मातृत्व विकून घर चालवते. होय, हे खरं आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील राहणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय महिलेनं आपल्या पोटच्या मुलांना विकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या महिलेला एकूण चौदा मुलं होती. त्यापैकी तिनं काही मुला मुलींची विक्री केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे या महिलेचं हे भयानक कृत्य जगासमोर आलंय. नाशिक ग्रामीण पोलिसांकडून देखील या घटनेचा कसून तपास सुरू आहे. या मुलांचा शोध घेण्यासाठी तीन पथकं रवाना करण्यात आली आहेत. पण मंडळी, मातृत्वाला काळीमा फासणारी ही महिला नेमकी कोण आहे, तिनं तिच्या पोटच्या पोरांना का विकलं आणि ही घटना कशी समोर आली, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बरड्याची वाडी या गावात राहणाऱ्या बच्चूबाई हंडोगे नावाच्या एका पंचेचाळीस वर्षाच्या महिलेनं तब्बल चौदा मुला मुलींना जन्म दिला. मात्र घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं तिनं चौदा मुला मुलींपैकी सहा मुलं विकल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगाव या आदिवासी बहुल भागातील बरड्याची वाडी या गावात ही बाई राहते. तिनं पैशासाठी स्वतःच्या मुलांना विकलं असल्याचा संशय यंत्रणांनी व्यक्त केलाय. या सगळ्या घटनेचा उलगडा कसा झाला ते आधी बघूयात. तर त्याचं झालं असं, या महिलेला दहा ऑक्टोबरला एक मुलगा झाला. या मुलाचं वजन कमी असल्यामुळं आरोग्य विभागाने या मुलाच्या तपासणीसाठी आशा कर्मचारीला या महिलेच्या घरी पाठवलं. ही आशा सेविका बाळाच्या तपासणीसाठी या महिलेच्या घरी गेली तेव्हा बोलता बोलता या महिलेनं तिच्या पोटच्या बाळाला दत्तक दिल्याचं सांगितलं. मात्र या महिलेची काही मुलं आशा सेविकेला घरात दिसली नाहीत. त्यामुळे तिला संशय आला आणि तिनं थोडी चौकशी केली. त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचं बिंग फुटलं. पैशासाठी मुलांची विक्री केल्याच्या संशयावरून या घटनेचा शोध सुरू झाला. सामाजिक कार्यकर्ते देखील या बच्चूबाईच्या घरी पोहोचले. त्यांनी या सगळ्या प्रकाराबाबत माहिती जाणून घेतली. दरम्यान तपासात समोर आलं की अंगणवाडीची आशा सेविका नेहमीच्या तपासासाठी गेली होती. तिनं या महिलेच्या घरी जाऊन नुकत्याच जन्मलेल्या बाळाची आरोग्य तपासणी करण्यासाठी बाळ कुठे आहे असं विचारलं, तेव्हा ते बाळ देऊन टाकलं असं उत्तर या आशा सेविकेला त्या बाळाच्या आईकडून मिळालं. याआधी देखील दोन ते तीन वेळा अशाच घटना घडल्यामुळं अंगणवाडीच्या सेविकेचा लहान बाळ विकून टाकल्याचा संशय जो तो वाढला आणि या आशा सेविकेनं तात्काळ वरिष्ठांना घडलेला प्रकार सांगितला. या प्रकरणात डॉक्टरांकडून देखील या घटनेची माहिती मिळताच प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आली. रुग्णालयाकडून कोणतीही मदत या महिलेला मिळाली नव्हती. सोबतच आर्थिक अडचणीमुळे बाळाचं संगोपन करणं तिला अवघड झालं होतं. म्हणून तिनं पोटच्या बाळाला विकल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. चौकशी दरम्यान तिनं सांगितलं की बाळाला विकलं नाहीये तर नातेवाईकांना दत्तक दिलंय. अंगणवाडीतून गरोदरपणामध्ये आणि बाळ झाल्यानंतर जी मदत मिळते ती मदत मला मिळाली नाही, त्यामुळे बाळाला मी पोषक दूध देऊ शकले नाहीये आणि त्यामुळं दीड महिन्याच्या बाळाला सांभाळण्यासाठी नातेवाईकांना दत्तक दिलंय असं या बच्चूबाई हंडोगे आणि तिचा नवरा विष्णू हंडोगे यांचं म्हणणं आहे. मला एकूण बारा मुलं आहेत, त्यापैकी तीन मुलं मी दत्तक दिली आहेत, तर तीन मुलींचं लग्न झालंय.
पाच मुलं माझ्याकडे आहेत असं बच्चूबाई म्हणाली. मात्र अजून एका मुलाबद्दल तिला पूर्णपणे माहिती देता आली नाही. स्थानिकांच्या आणि माध्यमात आलेल्या माहितीनुसार या महिलेनं एकूण चौदा मुलांना जन्म दिला होता आणि त्यातल्या चौदा पैकी सहा मुलं मुली विकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चौकशी दरम्यान घरातल्याच मुलांनी सांगितलं की आमच्या आई वडिलांनी एका भावाला दहा हजार रुपयांना विकलंय, तर एका भावाला नातेवाईकांना मूल होत नसल्यामुळे विकलंय. दरम्यान या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून चौकशीची मागणी केली जाते. त्यानुसार पोलिसांनी महिलेला आणि तिच्या नवऱ्याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची अधिक चौकशी पोलीस करतायत. दरम्यान घोटी पोलिसांकडून तात्काळ या मुलांचा शोध घेण्यासाठी तीन पथकं शहापूर, ठाणे आणि इतर भागात रवाना करण्यात आली आहेत. पण मंडळी, आई होणं हे एखाद्या महिलेसाठी आनंदाचा क्षण असतो. पोटच्या लेकराला वाढवण्यासाठी ती स्वतःच्या पोटाला चिमटा काढून जगते. पण इथं या महिलेनं स्वतःचं जीवन सोयीचं करण्यासाठी पोटच्याच पोरांचा सौदा केलाय. ही घटना समाजातील दारिद्र्य आणि बाल हक्कांच्या संरक्षणाविषयी गंभीर प्रश्न निर्माण करते. जिथं भारत तंत्रज्ञानाच्या वापरामुळे झपाट्यानं पुढे जातोय, शहर स्मार्ट होत आहेत, मोबाईल इंटरनेट गावोगावी पोहोचतंय, तिथंच अजूनही काही आदिवासी आणि दुर्गम भागात अशी कुटुंब आहेत जी जगण्यासाठी धडपडतायत. आजच्या डिजिटल भारतात विकास फक्त मोबाईलच्या स्क्रीनवर होणं पुरेसं नाहीये, तर तो शिक्षणात, आरोग्यात आणि माणसाच्या जगण्याच्या हक्कात देखील आला पाहिजे. आता हा विकास होईल तेव्हा होईल, पण मंडळी या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.